Welcome to my channel Lavani Queen Nashik 1346 Official, created by Sunita Chavan. मित्रांनो, मी आज सकाळी 5 वाजताच उठले. चांद दिसतच होता. कॅलेंडर बदलेल पण प्रेम नाही बदलत. कॅलेंडर बदलेल पण प्रेम नाही बदलत. ह्यांचा वाढदिवस नववर्षाला अर्थ देतो. ह्यांचा वाढदिवस नववर्षाला अर्थ देतो. नववर्ष नव्या संकल्पांचा, नव्या आशेचा आणि नव्या सुरुवातीचा दिवस. पण माझ्यासाठी हा दिवस आणखी खास असतो बरं का मित्रांनो, कारण याच दिवशी माझ्या अहोंचा वाढदिवस असतो, नाही का? खूपच आनंदाचा दिवस. ज्या व्यक्तीने आयुष्याला दिशा दिली, ज्यांच्या शाळेत मी स्वतःला सुरक्षित समजले, तोच माणूस आजचा नायक माझे अहो. आज मी पहाटेच उठले. घड्याळात 5 वाजले होते, पण मनात एकदम उत्साहाचा सूर आधीच वाजत होता. घराची मी सर्व साफसफाई करताना प्रत्येक कोपऱ्यात एक विचार होता, आज माझ्या अहोंचा वाढदिवस आहे. नववर्षे आणि वाढदिवस एकदमच छान असं संगम. आंघोळ करून देवघर स्वच्छ केलं. देवापुढे दिवा लावताना मी मनोमन एकच प्रार्थना केली, देवा यांचे आयुष्य दीर्घ, निरोगी आणि आनंदी ठेव. अहोंसाठी कपड्यांना इस्त्री करताना ते कपडे नव्हते, तर माझ्या आदराचे, प्रेमाचे सुरकुत न पडलेले भाव होते. सकाळची पूजा झाली. देवाजवळ बसून मन शांत झालं. अहो उठले. मी पांढरे गुलाबी गुलाब हातात घेतले, औक्षण केले आणि नमस्कार केला. नववर्ष आणि वाढदिवस, नववर्ष आणि वाढदिवस. त्या क्षणी त्यांच्या चेहऱ्यावर समाधान माझ्या आयुष्याचं सगळ्यात मोठं बक्षीस होतं. ते खूप आनंदी दिसत होते आणि ते पाहून माझ्या डोळ्यात नकळत पाणी आलं. ते ऑफिसला जाणार होते, पण त्याआधी मी स्वयंपाकघरात प्रेम शिजवत होती. त्यांनी मला गाजर किसून दिले. मला पहिल्यांदाच त्यांनी मदत केली. मला खूपच आनंद झाला. गाजराचा हलवा केला. मी मुलांसाठी भेंडी फ्राय बनवलं आणि मुलं ते ऑफिसला गेले. मुलं शाळेतून घरी आले, त्यांना जेवण दिलं. भेंडी फ्राय आणि हलवा पाहून मुलांच्या चेहऱ्यावरचा आनंद गगनात मावेना, कारण त्यांना खूप आवडतं भेंडी फ्राय आणि गाजरचा हलवा. ते पदार्थ नव्हते तर तुम्हाला आवडतं याची आठवण होती. हे खाताना त्यांनी मला खूप छान केलंस मम्मी असं 2 शब्द सांगितलं, पण त्या शब्दात माझ्या मेहनतीचं सोनं झालं. त्यांचे पप्पा ऑफिसला गेले, पण घरात त्यांचा आनंद राहून गेला. संध्याकाळचा खरं साधेपणा. संध्याकाळ झाली, दारावर टकटक झाली.
अहोंचे मित्र आले त्यांच्या फॅमिलीला घेऊन. कोणताही मोठा हॉल नव्हता, कोणताही गाजावाजा केला नाही आम्ही, पण घरभर एकदम हास्य पसरलं होतं. साध्या पद्धतीने वाढदिवस साजरा झाला आणि नंतर सगळे मिळून आम्ही हॉटेलला जेवण्यासाठी गेलो. त्या त्या जेवणात पदार्थापेक्षा गप्पा, आठवणी आणि आपुलकी जास्त होती. म्हणून मला आजचा दिवस तर मला अहोंच्या बड्डेचा दिवस कायमस्वरूपी आठवणीत राहिला. आजच्या धावपळीच्या जगात मोठं केक, महागडे गिफ्ट आणि सोशल मीडियावरील फोटो यालाच आपण आनंद समजतो. पण खरं सुख साधेपणात, कृतज्ञतेत आणि नात्यांच्या जपणुकीत असतं. आई वडील, पती पत्नी हे नातं सेलिब्रेशनसाठी नाही तर आदरासाठी असतं. नववर्षाच्या दिवशी जर आपण आपल्या जवळच्या माणसाला थोडं जास्त प्रेम दिलं, नववर्ष आणि वाढदिवस, तर तेच खरं नवीन वर्ष ठरतं. आणि हा दिवस मला खरंच खूपच आवडला आणि माझ्या कायमच्या आठवणीतला असा हा दिवस. माझी मैत्रीण आली आणि आम्ही सर्वजण सगळे फॅमिलीसहित बाहेर गेलो. खूपच आनंद झाला. एकदम मस्त फोटो घेतले मुलांनी. बड्डे, थंडी पण खूप होती, थंडीची पण आठवणच राहिली. आणि हा दिवस म्हणजे एकदम असा आनंदाचा क्षण. नवीन वर्ष आणि वाढदिवस म्हणजे या दोघांचा संगम, म्हणजे हे म्हणजे आनंद आणि दुःख याला कुठेच थारा नाही, आनंदच आनंद. हा दिवस मला शिकून गेला, मोठं होण्यासाठी मोठं काही करावं लागत नाही मित्रांनो, फक्त मन मोठं असावं लागतं. जर ही गोष्ट तुम्हाला नक्कीच आवडली असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. खरंच जीवनात पैसाच खूप महत्त्वाचा नसतो, तर आपले मित्र मैत्रिणी हे पण आपल्यासाठी खूप काही आठवणी देऊन जातात आणि आपण हाय त्या परिस्थितीत जगायला, ॲडजस्टमेंट करायला शिकलं तर नक्कीच जीवनात आनंद असतो. आणि आम्ही जेवण केलं, पोटभर जेवण केलं. मुलांनी खूप गप्पा गोष्टी, आम्ही सर्व दोन्ही फॅमिली खूप गप्पा गोष्टी केल्या आणि जेवण झाल्यानंतर आम्ही पुन्हा आणि बाहेर आईस्क्रीम खाल्ली मुलांनी आणि परतीच्या मार्गाला आम्ही घरी आलो. आणि त्यामुळे मित्रांनो, नवीन वर्षी 2026 यासाठी मी सर्वांना उशिरा का होईना मी व्हिडिओ थोडं उशिरा अपलोड केला आहे, त्याबद्दल सॉरी. आणि सर्वांना नवीन 2026 हा वर्षी एकदम सुखाचा, समृद्धीचा, समाधानाचा जावो हीच माझी प्रभूचरणी प्रार्थना आहे. आणि एकदम मंगलमय, आनंदमय, यशस्वी जीवन सगळ्यांसाठी 2026 घेऊन येवो ही माझी सर्वांना खूप खूप शुभेच्छा. ती बघा आमची दीदी कशी कान ओढून राहिली. चला तर मित्रांनो, माझा व्हिडिओ आवडला असेल तर मला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. काही चुकलं असेल तर माफ करा. आणि पुन्हा असेच मोटिवेशनल व्हिडिओ बघण्यासाठी पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय. धन्यवाद गाईज आणि happy new year. Thank you for watching.
मी स्वयंपाक बनवणारे माणूस आहे.
Happy birthday to you, happy birthday to you.
कशी?
Bar बार दिन ये आए, बार बार दिन ये गाए, तुम जियो हजारों साल यही है आरज़ू. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you. माझ्या अहोंसाठी मी गाणं गायलं आणि आम्ही घरी आलो, झोपी गेलो. बाय बाय. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. आमचा डॉगी पांडुराजा तो पण आमची वाट बघत होता, त्याला आनंद झाला. मी शेकोटी पेटवलं आणि खूप थंडी होती, शेकून आणि घरात आवरसावर करून झोपी गेलो. Bye bye.